नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच पाच, सहा आणि सात जुलै रोजी पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतोय. विजांचा गडगडाट आणि मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसात होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर बघितलं पुढील तीन दिवसामध्ये तर सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर तसेच कणकवली हा जो सर्व काही परिसर आहे, कणकवली, वायगणी, पोईप, कासल, दिग्राला, पदगाव सर्वत्र या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. तसेच पोंडा, राजापूरकडे देखील जोर जास्त राहील पुढील तीन दिवसामध्ये. तर विजयदुर्ग, खारेपतन, गगनबावडा, रायपतन, राजापूर सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच वडापेठ, पुरंगड, लांजा या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील तीन दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. आणि रत्नागिरीमध्ये जर बघितलं तर रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसात आहे पाच, सहा आणि सात जुलै रोजी. तसेच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर, माखजन सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस राहील. माखजन, कोयना, पाटण या सर्व परिसरामध्ये जोर वाढलेला आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी गुहागर, चिपळूण, खेड, दापोली हा जो सर्व काही परिसर आहे सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. प्रतापगडकडे देखील जोर जास्त आहे. गोरेगाव, दिवेघर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तसंच रायगड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत आहे. काशीद, रेवदंडा, नागोठाणा, रोहा, सुधागड, शिरगाव, लवासा, जिते सर्वत्र या परिसरामध्ये जोर वाढत आहे. विजांचा गडगडाट जोरदार पाऊस पुढील तीन दिवसात बघायला मिळू शकतोय. तसेच अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन, शिरवली, खोपोली सर्वत्र मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय पुढील तीन दिवसामध्ये. कुसर, पेठ, नेरळ, कर्जत सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी जास्त भागामध्ये आहे. तर खिरचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण डोंबिवली, निंजेगाव तसंच भिवंडी, खडावली सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस पुन्हा एकदा वाढत आहे जोर या ठिकाणी. वसई विरार, उंबरपाडा, पिलवे, गोदमल, सापाले तसंच पालघर, मानोर, बोईसर, वानगाव, कासकोड सर्वत्र या ठिकाणी पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत असून मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय पुढील तीन दिवसामध्ये. आणि मित्रांनो, नाशिककडे देखील पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत आहे. तर खरपाडा, हरसूल, लाडाची हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त राहील. त्र्यंबक, वाडी वारते, मुंडेगाव, इगतपुरी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, सिन्नरकडे देवळाली, पांढुर्ली, तिरडे, डुबरे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. सिन्नरमध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत आहे. सिन्नर, निमगाव, सिन्नर, वावी तसंच हा जो सर्व काही लगतचा परिसर आहे सर्वत्र भाग बदलत पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये आहे. नागपूर, माळसाखरे, निफाड तसंच ओझर, जोपूल या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा देखील होऊ शकतो. लासलगाव, पाटोदा या ठिकाणी विजांचा कडकडाट मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. देवगाव, मंजूर भाग बदलत पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त वाढत आहे.
आवटी, सटाणा, देवळा, चांदवड तसंच कळवण, धांबे हा जो काही परिसर आहे, तसंच ओझर, वणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. मालेगावकडे देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. मालेगाव, नांदगाव, मनमाड या परिसरामध्ये, तसंच पाटोदा, कुसमाडी, येवला या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो अहिल्यादेवीनगरकडे बघितलं तर कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर सर्वत्र या परिसरामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. संगमनेरकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय पुढील तीन दिवसामध्ये. आणि अहिल्यादेवीनगरमध्ये राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डीकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, तसेच राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोर थोडा वाढलेला आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार देखील होऊ शकतोय. आणि पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं तर जुन्नर, मंचर, चाकणकडे मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसेच पुणे, सुसगाव, पुनावली, आळंदी, वाघोली, लोणी, काळभोर, सासवड, केटवले, शिवापूर, सोनापूर हा जो सर्व काही परिसर आहे सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये आहे. लोणंद, फलटण, बारामतीकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. मात्र सातारा जिल्ह्याकडे पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत आहे. तर मेदा, वसटबोट, सौराट, अरह, शिशिंग्या, वडे हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, निधाल या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो. जोर या ठिकाणी थोडा कमी आहे. आदराकी, लाडाची, नांदल, फलटण, लाटे, बारामती, बरड सर्वत्र या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो सोलापूरकडे पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत आहे. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तर पावसाचा जोर जास्त राहील. सांगोले, पंढरपूर, माहुळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सांगलीमध्ये जर बघितलं तर विटा मायानीकडे मध्यम सरी शक्यता आहे. तासगाव, कुची, नागज या ठिकाणी देखील मध्यम सरी भाग बदलत हलक्या मध्यम बघायला मिळू शकत आहे. सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. सांगलीपेक्षा जोर जास्त आहे कोल्हापूरमध्ये पुढील तीन दिवसामध्ये. तर कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर तसंच नरसिंहपूर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम सरी शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. कोथरूड, मलकापूरकडे या ठिकाणी जोरदार पाऊस, तसंच परोळा, संगुळ, इस्पुर्ली तसंच बिद्री, राधानगरी, गग गारगोटी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुरगुड, निपाणी, कापसी, गारगोटी, बिद्री तसंच आजरा, नेसारी हा जो सर्व काही परिसर आहे, राधानगरी, गगनबावडा सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो आता बघूया मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये सेंद्रामडी, सी पिपरी, काचोड, पाचोड या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. धरण क्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दैगावने, भक्तपूर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. गंगापूर, वैजापूरकडे देखील भाग बदलत पाऊस शक्यता आहे. मात्र उत्तर भागात जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. दौलताबाद, एलोरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव या काही परिसरामध्ये. फुलंब्री, रामगाव, पिशोरकडे देखील भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो जालना जिल्ह्याकडे जर बघितलं तर जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे या ठिकाणी जोर थोडा जास्त राहील. जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, भोकरदन, दाभाडी सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा देखील होऊ शकतोय. बदनापूर, जालनामध्ये हलक्या मध्यम सरी.
गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी सर्वत्र हलक्या मध्यम सरी. पावसाचा जोर वडीगोद्री, रामसगाव, शोता या ठिकाणी थोडा जास्त आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, उमापूर, मंगरुळ, माजलगाव या परिसरामध्ये मध्यम सरी देखील बघायला मिळू शकत आहे. तर बीडच्या बाकी भागाकडे जर बघितलं माजलगावकडे देखील मध्यम स्वरूपाचा राहील. खोखरमो, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळा सर्वत्र हलक्या मध्यम सरी. धारूर, केज, येळंब तसंच अंबेजोगाईकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. येळंब, चौसाळा सर्वत्र या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी. धाराशिवमध्ये जोर थोडा जास्त आहे बीडपेक्षा. कळंब, मासा, तारखेडबूम मध्यम स्वरूपाचा. येडशी, पेठ, खामगाव, बेलीम, धाराशिव, तुळजापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धाराशिवमध्ये जर बघितलं तर बीड जिल्ह्यापेक्षा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय उस्मानाबाद, धाराशिवमध्ये. तर लातूरकडे जर बघितलं तर लातूर, औसा, निलंगा, श्रवणपाल, उदगीर सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरी जास्त भागामध्ये. बर्डापूर, अहमदपूर मध्यम सरींची शक्यता आहे. परभणीमध्ये मात्र लातूरपेक्षा जोर थोडा जास्तच बघायला मिळू शकतोय पुढील तीन दिवसामध्ये. गंगाखेड, पालम, पूर्णा, परभणी हा जो काही परिसर आहे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. राणी, सावरगाव, परळी, घाटनांदुरा सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. परभणीच्या उत्तरेला जर बघितलं तर या ठिकाणी झरी, बोरी, जिंतूर, सेलू सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे पुढील तीन दिवसामध्ये. तसेच नांदेड वाघाळाकडे जर बघितलं तर पूर्णा, बासमात, नांदेड वाघाळा मध्यम स्वरूपाचा. भोकर, पेटोमरी, धर्माबाद सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. या ठिकाणी जोर थोडा जास्त आहे. पालम, लोहा, बुजुर्ग, कवठा, नरसी सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हिमायतनगर, उमरखेड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस जास्त राहील. हिमायतनगर, उमरखेड तसंच ढाकणी, मोरशुंदी, हदगाव, तामसा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि हिंगोलीकडे जर बघितलं तर हिंगोलीच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. सप्तगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि जबरदस्त पावसाचा जोर जास्त वाढत आहे विदर्भाकडे. तर मित्रांनो, नागपूर जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसामध्ये जर बघितलं तर जोर जास्त वाढत आहे नागपूर जिल्ह्यामध्ये. नागपूर, कामपट्टी, वाघोली, परशिवनी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर, उमरी, बडगाव, बिछवा सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. धोतीवाडा, कोंडाली, काटोल, जळखेडा, नरखेड सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता असून भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शी, सोली, खंधारी सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. भंडाराच्या दक्षिण भागाकडे बघितलं तर उमरेड, खरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडियाली या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि गोंदियामध्ये गोंदिया, लांजी, वारसवनी, बालाघाट तर साकोली, देवरी सर्वत्र या ठिकाणी जोर वाढत आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. गोंदियापेक्षा जोर जास्त आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुरुमगाव, कापसीकडे देखील जोर जास्त आहे. तर गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपानपल्ली सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता जोर जास्त आहे या ठिकाणी. आणि चंद्रपूरकडे जर बघितलं तर राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. गोगस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुठवाडा, चारगाव, बिकी, चिमूर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच पाच, सहा आणि सात जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. यवतमाळ जिल्ह्याकडे जर बघितलं तर वणी कायरकडे जोरदार पावसाची शक्यता आहे. पांढरकवडा, पेंढारी, पतनबोरी हा जो काही परिसर आहे मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये राहील.
तसेच या ठिकाणी धनोरा, गोमोत्री, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि या ठिकाणी जोर थोडा मध्यम स्वरूपाचा राहील. रोई, जवई, आर्नी, द्यानी, साखरी, दिग्रस मध्यम स्वरूपाचा भाग बदलत होऊ शकतो जोरदार पाऊस. दरवा, लखेड, यवतमाळ, कलाम, जोधमोहा, बाबुळगाव, फलेगाव, नेर सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं तर या ठिकाणी देवळी कोल्हापूरकडे मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये, तसंच वर्धा, सेलू, तुळजापूर, बारवाडी, जाम, समुद्रपूर मध्यम स्वरूपाचा. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो पुढील तीन दिवसामध्ये. तसेच वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जर बघितलं तर लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. आणि अमरावतीकडे जर बघितलं तर अमरावती, नांदगाव, मोझरी मध्यम स्वरूपाचा, तर बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, नांदगाव, खांडेश्वर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अमरावतीकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. असेल आसेगाव तसेच चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, थडी, मोर्शी, अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता अकोलामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. वाशिमकडे जर बघितलं पुढील तीन दिवसामध्ये तर मरसूल, मालेगाव, वाशिम मध्यम स्वरूपाचा, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा या ठिकाणी देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. रिठाडकडे जोर थोडा कमी आहे. रिठाड, रिसोड या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. बुलढाणामध्ये लोणार, लोणी, मेहकर, बीबी सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरी. देऊळगाव राजाकडे जोर थोडा कमी आहे. मात्र चिखली, अहमदपूर हा जो काही परिसर आहे, अमदापूर, बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि मित्रांनो खानदेशामध्ये देखील जोर वाढत आहे. पुढील तीन दिवसामध्ये जोरदार पावसाची शक्यता जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर या परिसरामध्ये असून रावेर, पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस. जालोर, अमळनेर हा जो काही परिसर आहे, धरणगाव, एरंडोल सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. पाचोरा, भडगावकडे जर बघितलं तर या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. पाचोरा, भडगाव आणि पाहूर, जामनेर, बोदवड या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये राहील. जळगावकडे धुळे जिल्ह्यापेक्षा जोर थोडा जास्तच आहे. धुळेमध्ये धुळे, अंजांग, नावारी, कापडणे, कोसंबी, अंजाली, आर्वी, बोरकुंड, बाबरी सर्वत्र मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये. मात्र साक्रीकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. हल हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट राहील, मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. नंदुरबारकडे नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच पाच, सहा आणि सात जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.